महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अतिवृष्टीने बाधित क्षेत्रांचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना दिलासा द्या, आमदार डॉक्टर राठोड यांचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांना लेखी निवेदन. गेल्या 2 दिवसांत अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे तसेच शेतीचे तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्या, अशी मागणी आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. माझ्या मतदारसंघातील मुखेड व कंधार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बळीराजाचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे वेळीच पंचनामे गरजेचे आहे. आपल्या महायुती सरकारने कायम शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आहेत. त्यामुळे या अडचणीच्या काळात शेतकरी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे अत्यंत आवश्यक आहे, असेही निवेदनात म्हटले आहे. मुखेड कंधार तालुक्यातील नदी नाल्यांना पूर आले असून शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. सततच्या पडणाऱ्या पावसामुळे सखल भागात पाणी साचले आहे. मूग हे पीक काढणीला आले आहे, पण अतिवृष्टीमुळे बहुतांश पिके धोक्यात आली आहेत. त्यामुळे नुकसानग्रस्त शेती व पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकारी नांदेड यांना द्यावेत, अशीही विनंती त्या निवेदनाद्वारे केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी बालाजी साधू, मुखेड, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.